बुवा तापलाय, अजून तापवूया जरासा. एकोणीस तारखेला मजा येईल. हॅलो शी टेस्ट हॅलो दादा, आपल्या गावच्यासारखा आवाज का नाही मला मला आज वाटला नाही तसा खरोखर. आपण गुवाहाटीमध्ये बाहेर घेतली तुझ्या तिकडे. येस येस, आता कसं वाजतोय बघ. अरे एकच वादा आमचा राजू पडल दादा, एकच वादा याचा सुजूया वाचा गदा गदा. वा, या रंगमंच शपथ घेऊन सांगतो, तुझ्या आईला मी बोललेलो नाही. शिवपार्वतीचा भांड म्हटलं की आज मी या बारीचा शंकर आणि पार्वती तू म्हणजे माया आई. रसिक जनो, खरोखर मी सांगतो, मी आवर्जून त्या शेरमध्ये म्हटलं, पण बुवा तुमच्या आईला म्हणणार सुद्धा नाही. मी काही वेळा सांगितलंय, तुमच्याकडे शब्दशः अर्थ तुम्ही करू शकता, तसा माझ्याकडे सुद्धा आहे. देवा शपथ बुवा सांगतो, गुरुची शपथ घेऊन सांगेल माझ्या बापाची, की मी तुझ्या आईला बोललो नाही. पण बाजू मांडताना बुवा काहीतरी बाजू घेऊन बोलायचं नाही. तुझी सालं काढणार मी आज चांगली बघ. पांडू दादा एक मोकळा वाजव. हा तर बघा, बुवा म्हणालेले आहेत, बुवा वारवणार बारा वाजवणार आज तुमचे पंधरा वर्षा बुवा जातील आठवतील. बघूया, याच्या आधी तीन वर्ष काय केलेलं लोकांना माहिती आहे सगळं, आणि पंधरा वर्षाचा शिल्लक आहे बघता बुवा. अजून म्हणतात की चपट्यांना घेऊन फिरतो, आजच्या बारीचा चपटा तू बुवा, sandip buwa, आजच्या बारीचा चपटा तू, मी मर्दगडी, आम्ही बोलू ना तसं वागायचं. म्हणून म्हटलं बुवा की तुझ्या आईला नाही म्हटलं मी, आणि आईला बोलणार सुद्धा नाही. आजच्या बारीचा शंकर मी आहे, कृष्ण मी आहे. आणि त्या कृष्णाला काय सांगतोस पुढच्या भाषा, हे आधी शिका शक्तीतुऱ्या आणि नंतर माका भिका. मी बोलणं योग्य ना बुवा तुम्हाला? हा बुवा म्हणतो चपटे घेऊन फिरतो, शक्तीवाले लागतात नाही याला नंतर. कशाला काय आहे काय तुझ्याकडे? बुवा म्हणे माझ्या खांद्याला खांद्याला लावून दाखव, झाला तुझा झालाय फुलतुला, असं काय लावणार खांदा? आणि तुझ्या एरियात आलो मग घाबरणार नाही बुवा, मी घाबरणार नाही. मी हा Devendra Ziman शाहीर आहे, पायात लागड्या जर झाला असतो ना बुवा, असा गुगली मारून तुझा गोल्ड उडवेल ना, अशी गुगली टाकून पत्ताच लागणार नाही. Devendra Ziman बुवा म्हटलं त्याला. हा आणि म्हणे <laughs> साला म्हणतो जातील, साला जातील, देशील तेव्हा जातील, अशीच कशी जातील साला? कधी तर मग थोड्या दिवसात काढतो तुझी साला बघ, तेव्हा जातील साला. झुकेगा नाही साला. अय बुवा, म्हणून एक विषय देतो बुवांना, लक्ष असू द्या बुवा. छळा. अरे मराठी म्हणतात, ए बुवा लक्ष दे, अरे मराठी म्हणतात त्याला चव चोखणार लागल. वराठी म्हणतात त्याला चव चोखणार लागल. आणि ऐकून भैरा त्याला sandip buwa म्हणतात पागल. अरे आई आठवेल तयाला, आई आठवेल तयाला, हे जग सार जागल. अन पोट मोडशील पोटावर तर बुवा तुला चार चौकात माझा घोडाच लागल. तो कसा माझ्या गाण्यातून सादर करतोय बघा, लक्ष असू द्या. अरे जिंदगी इम्तिहान लेती है, अरे लागला बुवा गोड पेढा लागला. बुवाच वाटलं होता बाई आणलेला आहे, आल्यावर भाजून काय तुझं भानूला म्हणे, भानूचा हायस्पीड दोघा चालू बघ दाखवतो तुला. अरे लागला याला गोड पेढा लागला. अरे हरली तुझी माय मग नाचवतोस काय? अय बुवा, हरली तुझी माय मग नाचवतोस काय? तुला माझा बारा घोडा लागला. ये लागला तुला घोडा लागला, लागला तुला घोडा लागला. ए
लागला तुला घोडा लागला, लागला तुला घोडा लागला.
ये रथावरी शाय हरली तुझी माय, रथावरी शाय बुवा, ए हरली तुझी माय, तुला बोडा माझा लागला ये
लागला घोडा तुला लागला लागला घोडा तुला लागला लागला घोडा तुला लागला लागला घोडा तुला लागला.
रतवली हाय मग हरवीन तुझी माय, तुला मार बोडा बुवा लागला. विषय आहे बुवा, तुम्ही वाचक आहात, मला माहिती आहे इंद्रदेव काय काय करतो, फक्त इंद्रदेवच झाले असते असतो, भरपूर विषय असा माझा सुद्धा विषय आहे. शास्त्रात आहे, खोटं बोलणार नाही बुवा, नाही तो जो रागावशी येऊ एकोणीस तारखेशी या महलू तो सालपाटा कडून देईल. हा अजून म्हणे देरे ना स्टेशनवर भेटतो म्हणतो बुवा. बुवा तुम्ही स्टेशनवर शिकलो भिका मागून? बुवा म्हणाला, मी नाही म्हणलो, बुवा म्हणाले, मी म्हणलं माझ्या मनाने देरे ना स्वर असतो येड्या बावड्याचा, देरे ना देरे ना बुवा माझा ताटात घे रे ना स्वर. बुवा म्हणाले की स्टेशन बुवा म्हणजे निवास स्टेशनला भेटल, तुम्ही पण आलो तर बरं होईल, वाटून वाटून घेऊया, कॉलवर खाऊया आणि बुवा चोलीत चोलीत घरात जाऊया. हा तर नको बुवा, तुमचा राहून दे तुमच्या पाशी, कारण तुमचा पोट रिकामी आहे ना, म्हणून उपाशी बुवा मी दिसतो आहेत बुवा. परत बुवा म्हणतो आईची आठवण, बुवा देवा शपथ सांगतो तुमच्या आईला मी म्हणलो नाही, माया पार्वती आहे, मला सुद्धा माहिती आहे, तसा भांड आपण करतो, म्हणून एक ठोसा घेऊन जातोय बुवा, लक्षात ठेवा. चला दादा. अरे नाद करू नको तू माझा, बरबादीला जाशील आणि शेवटी नवरा असताना तुझा बाई मी तू माझ्या पायाशी येशील. म्हणून मला काय म्हणायचंय बघा बुवा, अरे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या. अजून वर घेऊया दादा, वारे उद्या आता याला फाडलेलं असतं अजून. तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घाशात घालील. हे बुवा तुझ्या हुशाऱ्या इथला आहे ना बुवा, तुझ्याच साऱ्या घाशात घालील. अरे धरून नेम करीन गेम गांडीव मारीन.
शाबास.
असा झोंबल ना बुवा, झोंबल, असा झोंबल काढताना पण चार चार तरी लागतील. अरे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालील, तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालील. अरे धरून नियम करीन गेम
धरून नेम करीन गे गांडीव मारीन, धरून नेम करीन गे गांडीव मारीन,
अरे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालील, तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालील. अरे धरून नियम करीन गेम गांडीत मारील.
धरून नेम करीन गे गांडीव मारीन, धरून नेम करीन गे गांडीव मारीन, धरून नेम करीन गे गांडीव मारीन, धरून नेम करीन गे गांडीव मारीन.
धन्यवाद मित्रांनो. आज खरोखर योगायोग चांगला आहे. आमचे कीबोर्ड मास्टर विशाल दादा यांचा आज वाढदिवस आहे. माझ्या मंडळाच्या वतीनं आणि खरोखर कलावंताच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो भावा. माझं आयुष्य तुला लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सुख आणि समृद्धीचं तुझं आयुष्य घडावं बस. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Vishal Dada, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Vishal Dada, happy birthday to you.
दादाचा बर्थडे झाला, आता जरा एक बुवांना ठोसा नेऊन ठेवूया. एकोणीस तारखेला घेऊन येतील काहीतरी जरूर ना बुवा. अहो मी तर भोळी अडाणी ठकू, तुमच्या नावाचं लावते कुकू. बुवा इंद्राचा विषय देतोय, उत्तर देतोय. तुमचं गाणं रडगाणं ते असतेच, पण मी चाल वेगळी देतो, लक्ष असू द्या. हा अरे हो ती नावाची बाया ही सती. काय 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 होताय कसा काय बुवा पाहिलं का काय? अहो बुवा बुवा आहे दंडलय. अहो हो ती नावाची बाया ही सती, भाजेल म्हणून वाटली भीती. होती नावाची बाया ही सती, भाजेल म्हणून वाटली भीती. अरे हिन नवऱ्याचा केला घात. दोघा दोघा जणांना संगीत बोलून जातील. अरे हिन नवऱ्याचा केला घात, पर पुरुषाला घेते घरात अशी हलकट बाईची जात.
पर पुरुषाला घेते घरात अशी ही हलकट बाईची जात. पर पुरुषाला घेते घरात अशी ही हलकट बाईची जात.
होती नावाची बाया ही सती, बाजल म्हणून वाटते भीती. होती नावाची बाया ही सती, बाजल म्हणून वाटते भीती. हिन नवऱ्याचा केला घात, हिन नवऱ्याचा केला घात.
पर पुरुषाला घेते घरात अशी ही हलकट बाईची जात. पर पुरुषाला घेते घरात अशी ही हलकट बाईची जात. पर पुरुषाला घेते घरात अशी ही हलकट बाईची जात. पर पुरुषाला घेते घरात अशी ही हलकट बाईची जात.
आता खाल्ला व एवढा भात वा, पण रातभर गेला आणि हंस आत नाही गेला. कसं जमायचं नाही. एकोणीस तारखेला या तयारी. हा मित्रांनो, सिद्धिविनायक कलामंच दिवा आयोजित उद्या रात्र कार्यक्रम विरार या ठिकाणी. शक्तिवाले शाहीर सचिन कदम बुवा आणि तुरेवाले शाहीर आम्ही आहोत. ज्यांना शक्य होईल त्यांनी आवर्जूनपणे कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. आता काय झालंय, एक शॉर्टकट मध्ये सांगतो, बुवा राग नको. बुवांच्या आणि माझ्या बाऱ्या क्लीन झाल्या, पण बुवांचं मार्केट डाऊन व्हायला, हे मी मान्य करेन. आणि लोक करतात हो, बारा हजारात करतात सुपाऱ्या, बारा पंधरा हजारात येतात ते, म्हणून त्यांना सुपाऱ्या मिळतात हे मी सांगेन. आणि मी त्या रंगमंचावर सांगतो ठामपणे, मी लांजातून येतो, आम्ही चिचुकून वाचायला येत नाही हो. शक्तीवाले शाहीर sandip more जरी असले तरी सध्या ते कलाकार आहेत, पण मार्केट कोणाचं दाबायचं काय लोकांची गणती, फक्त फक्त आणि फक्त आपला खिसा भरण्यासाठी. नाव घेतात नाही शाहिराचं, शाहिराचं नाव नाही घेणार बुवा, म्हणून काय होऊन जाऊन दिलाय सगळे एकोणीस तारखेला. हा हो लागली से आज मला गोडीत भंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. देवा अलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. देवा
अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा,
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
देवा
अलीकडने मला कडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा,
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
हे देवा अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा.
हरी तुझा गजर हरी नामाचा करोनिला.
तुझा गजर हरी
अरे वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
गावी तुझा गजर हरी नामाचा गोविंदा.
गावी तुझा गजर हरी नामाचा वेडा रोहिला.
शिव भोला भंडारी, साई भोला भंडारी,
शिव भोळा भंडारी, शिव भोळा भंडारी,
शिव भोला साई भोला शिव भोला
शिव भोळा, शिव भोळा, शिव भोळा,
शिव भोला भंडारी, साई भोला भंडारी,
शिव भोळा भंडारी, शिव भोळा भंडारी.
हरे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
हरे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.